प्रिय श्रोतेहो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. देश विकासात शंका ही श्रद्धेपेक्षा अधिक महत्त्वपूर्ण आहे का? आज ऐकूया या विषयावर देवदत्त पटनाईक यांचे विचार, जे त्यांनी दैनिक भास्करच्या 21 डिसेंबर 2025च्या अंकात मांडले आहेत. देवदत्त पटनाईक यांची आपल्याला ओळख करून देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. भारतीय तत्त्वज्ञान आणि भारतीय पुराणे याबद्दल सध्याच्या काळातील ते एक अधिकारी व्यक्ती आहेत. त्यांची अनेक पुस्तकं गाजलेली आहेत आणि माझा आणि त्यांचा संबंध म्हणजे त्यांच्या गरुड पुराण या पुस्तकाचा मी मराठीत अनुवाद केलेला आहे. आपल्या भारतामध्ये श्रद्धा हा एक फार सेन्सिटिव्ह असा टॉपिक आहे. पण तुमच्या मनात कधी असा विचार आला आहे का की श्रद्धाच भारताच्या पतनाचं कारण असू शकेल? आजच्या लेखात आपण या विचाराचा मागोवा घेऊया. आपण भारताला नेहमीच एक महान देश मानत आलो आहोत. आपली महाकाव्य, साहित्य, कला आणि इतर यशशिखरांवरून हे स्पष्ट होतं. आपल्या विद्यापीठांमध्ये जगभरातून विद्यार्थी शिक्षण घ्यायला येत असत. आपला देश इतका समृद्ध होता की जगामध्ये भारताला सोने की चिडिया म्हणून ओळखलं जाई. परंतु भारत गुलाम बनला, आपली संपत्ती लुटली गेली आणि आपण गरीब झालो. पण आपण गरीब का झालो? केवळ एखादी बाह्य शक्ती आपल्यावर राज्य करून आपली संपत्ती लुटून गेली म्हणूनच, की याचं दुसरंही काही कारण आहे? वास्तवात भारत विज्ञानामुळे मागे पडला आहे. इथे ज्ञान आणि विज्ञान यातला फरक समजून घेणं आवश्यक आहे. ज्ञानाची मुळं श्रद्धेत आहेत. एक जिज्ञासू व्यक्ती श्रद्धेने गुरुच्या चरणी जाते आणि गुरुच्या शब्दांवर कोणतीही शंका न घेता, म्हणजेच पूर्ण विश्वास ठेवून ते ज्ञान म्हणून स्वीकारते. या उलट शंका घेणं हा विज्ञानाचा आधारस्तंभ आहे. विज्ञानात कोणत्याही व्यक्तीचे शब्द प्रमाण म्हणून स्वीकारले जात नाही. तिथे केवळ निरीक्षणावर विश्वास ठेवला जातो. विज्ञानात अंदाज मांडून त्याच्या तपासणीसाठी प्रयोग केले जातात.
मोजमाप करणं हा या प्रयोगांचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. त्यानंतर मोजमापाचं विश्लेषण करून निष्कर्ष काढला जातो. ही प्रक्रिया सातत्याने केल्यानंतर जर तोच निष्कर्ष पुन्हा पुन्हा मिळाला तर तो निष्कर्ष पुढे थिअरी म्हणजे सिद्धांत बनतो. अशा प्रकारे कोणताही अंदाज ठोस पुराव्याशिवाय केवळ शब्दांच्या आधारावर स्वीकारला जात नाही. विशेष म्हणजे साधारण 15व्या शतकात भारतात गुरुगीता लिखित स्वरूपात आली. त्यामध्ये गुरुला परमात्म्याशी जोडलं गेलं. गुरुमंत्रात म्हटलं जातं की गुरु हे आपल्या आई-वडिलांपेक्षा, पूर्वजांपेक्षा आणि अगदी देवांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. म्हणूनच गुरुचा शब्द आपण विनाकारण कोणतीही शंका न घेता स्वीकारतो. आता भारताच्या या स्वभावाची तुलना युरोपातील स्वभावाशी करूया. 17व्या शतकात विज्ञान आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाला चालना देण्यासाठी इंग्लंडमध्ये रॉयल सोसायटीची स्थापना झाली. त्यांचं ब्रीदवाक्य नुलियस इन वेर्बा हे होतं. हा एक लॅटिन वाक्प्रचार आहे, ज्याचा अर्थ शब्दांना प्रमाण मानू नका असा होतो. अशा प्रकारे भारताच्या अगदी विरुद्ध त्यांनी शब्द प्रामाण्य स्पष्टपणे नाकारून मोजमाप, प्रयोग आणि पुराव्याचा मार्ग निवडला. काही काळानंतर युरोपातील इतर देशांमध्येही रॉयल सोसायटीसारख्याच संस्था स्थापन झाल्या. वैज्ञानिक विचारांच्या प्रसारामुळे त्या देशांनी वेगाने औद्योगिक विकास केला. या विकासाने इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचं रूप घेतलं आणि हळूहळू ही क्रांती इतर युरोपीय देशांमध्येही पसरली. या क्रांतीच्या जोरावरच या देशांनी जगभर आपल्या वसाहती स्थापन केल्या. भारताच्या बहुतांश भागावर ब्रिटिशांचं राज्य होतं, तर काही लहान भागांवर वेगवेगळ्या काळात पोर्तुगाल, फ्रान्स, डेन्मार्क आणि नेदरलँड यांनी राज्य केलं. या वसाहतवादी शक्तींचा भारतावर खोलवर परिणाम झाला. कापड उद्योगाचंच उदाहरण घेऊया. इंग्रज येण्यापूर्वी जगातील एकूण कापड उत्पादनापैकी 1/4 हिस्सा भारताचा होता. परंतु ब्रिटनमधील औद्योगिक क्रांतीनंतर तिथे मोठ्या प्रमाणावर कापडगिरण्या उभ्या राहिल्या, ज्या अधिक कार्यक्षमतेने आणि कमी किमतीत कापड विणण्याचं काम करू लागल्या.
या गिरण्यांना लागणारा कच्चा माल भारतातून जाऊ लागला. अशा प्रकारे कापड निर्यात करणाऱ्या भारताची ओळख केवळ कच्चा माल निर्यात करणारा देश इतकीच मर्यादित राहिली. या संदर्भात वसाहतवादाबद्दल आपल्या प्रतिक्रियेचा विचार करणं आवश्यक आहे. ब्रिटिशांनी आपल्यावर 200 वर्ष राज्य केलं हे नक्की, ज्यामुळे आपण गरीब झालो. पण ब्रिटिशांना दोष देण्याऐवजी आपल्याला हे मान्य करावं लागेल की आपणच गुरूंच्या शब्दप्रामाण्यावर समाधान मानून मागे पडलो आणि दुसरीकडे इंग्रज मात्र विज्ञानाच्या जोरावर प्रगती करत गेले. आजकालचे राजकारणी श्रद्धेला खूप महत्त्व देतात. जे लोक त्यांच्यावर शंका घेतात त्यांना अँटी नॅशनल म्हणजे देशद्रोही म्हणायलाही ते मागे पुढे पाहत नाहीत. परंतु आपल्याला हे लक्षात ठेवावं लागेल की देशाला जोडण्यासाठी श्रद्धा आवश्यक असली तरी देशाच्या विकासासाठी आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनालाच प्रोत्साहन देत राहावं लागेल. जोपर्यंत आपण शंका घेणार नाही तोपर्यंत विकास होणार नाही आणि आपण केवळ गुरूंच्या चरणी पडून राहू. प्रिय श्रोते हो, आत्ताच आपण देवदत्त पटनाईक यांचा एक वैचारिक लेख माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकला. हा लेख आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. आपल्याला हा लेख कसा वाटला, त्याचं अभिवाचन कसं वाटलं याबद्दल मला आपले विचार जाणून घ्यायला आवडतील. कृपा करून आपले अभिप्राय लेखाच्या खाली, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा आणि जर आपल्याला हा लेख आवडला असेल तर तो आपल्या मित्रपरिवाराला किंवा परिवारजनांनाही ऐकायला जरूर पाठवा. धन्यवाद.